जय भीम, जय मूलनिवासी. मी रवींद्र कीर्तिकर. आज आपण क्रीमी लेअर व आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या संदर्भाने एक चर्चा या ठिकाणी करणार आहोत. या येऊ घातलेल्या वर्गीकरण व येऊ घातलेलं क्रीमी लेअर जे सध्या OBC साठी लागू आहे, येणाऱ्या काळामध्ये ते SC आणि ST साठी लागू करावं असं सुप्रीम कोर्टाचं राज्याला निर्देश आहेत. तर या SC STच्या वर्गीकरण लागू झाल्यानंतर याचे समाज जीवनावर काय परिणाम होणार आहेत या संदर्भाने मला आज काही सांगावंसं वाटतंय. बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वांना माहिती आहे की सुप्रीम कोर्टाने मागच्या वर्षी 7 जजेसच्या बेंचने एक जजमेंट दिलंय. त्या जजमेंटनुसार त्या जजमेंटमध्ये जे जजेस होते त्यांनी ज्या काही कॉमेंट्स केल्या त्यामध्ये एक क्रीमी लेअर आणि वर्गीकरणचा मुद्दा आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की क्रीमी लेअर हे OBC आरक्षणासाठी मंडलच्या जजमेंटनंतर या देशामध्ये लागू करण्यात आलेलं आहे. क्रीमी लेअर हे याला कुठलाही संविधानिक आधार नाही आहे. हे संविधानिक दृष्ट्या हे संविधानिक भावनेच्या, सामाजिक आरक्षणाच्या भावनेच्या हे विरोधात आहे. या क्रीमी लेअरमुळे आपली जी सामाजिक आरक्षणाची जी भूमिका आहे त्या भूमिकेला छेद पोहोचत आहे. आपला सर्वांना माहिती आहे की सामाजिक आरक्षण हे एका उद्दिष्टासाठी या देशामध्ये लागू करण्यात आलेलं आहे. ज्या देशामध्ये ऑलरेडी 2 पद्धतीचं आरक्षण चालू आहे. 1950 नंतर संविधान लागू झाल्यानंतर या देशामध्ये संविधानिक आरक्षण लागू झालं. त्यापूर्वी या देशामध्ये एक ब्राह्मणी आरक्षण सुद्धा लागू होतं, जे आपल्याला माहिती आहे वर्णव्यवस्थेच्या माध्यमातून ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांच्याकडे सगळे अधिकार आणि शूद्रांना फक्त सेवा, हे एक प्रकारचं आरक्षणच होतं. त्याला आपण मनुवादी आरक्षण असं म्हणू शकतो. आज जर आपल्याला याला वर्गीकरण करायचं असेल तर हे दोन पद्धतीचं वर्गीकरण आहे, एक मनुवादी आरक्षण आणि दुसरं संविधानिक आरक्षण. तर या मनुवादी आरक्षणाच्या संदर्भामध्ये कोणीही बोलायला तयार नाही. मनुवादी आरक्षण जे ब्राह्मणांचं आणि क्षत्रिय आणि वैश्याचं चालू आहे, सर्व मंदिराचा कब्जा हा ब्राह्मणाकडे आहे, त्यांचे आर्थिक संसाधनं ब्राह्मणाचे सगळे मंदिराच्या मार्फत निर्माण होत आहेत. या देशाचं एक मोठं बजेट मंदिरावर खर्च केलं जात आहे. या बजेटची सगळी वाट विल्हेवाट हा ब्राह्मणवादी वर्ग जो मनुवादी आरक्षणातून तयार झाला आहे, ज्याच्या मनुवादी आरक्षणातून त्यांना प्रोटेक्शन आहे, ते हे सगळं त्याचा उपभोग घेत आहे. त्याचप्रमाणे राजसत्तेमध्ये जे काही त्या क्षत्रिय वर्णाच्या लोकांचे जे आज जे घटक आहेत, जे स्वतःला क्षत्रिय वर्ण म्हणतात, ते म्हणजे सत्तेचे राजन्य, ज्याला मनुवादी व्यवस्थेमध्ये राजन्य म्हणले गेलेलं आहे, म्हणजे राजकारभार चालवणारे, त्यांच्याकडे आज आपण बघत आहोत वंश परंपरागत संविधान आम्हाला या देशामध्ये स्वतंत्र लागू झालं तरीही सत्ता ज्या घटकाकडे होती त्याच घटकाकडे पिढ्यानपिढ्या ती चालू आहे. आर्थिक साधनाच्या संदर्भामध्ये तसंच आहे, सगळी साधनं ही आज बनिया आणि तत्सम वर्गाकडे एकवटल्या गेलेली आहे. तर हे मनुवादी आरक्षण या संदर्भामध्ये आपण बघत आहोत की कुठलाही मीडिया, कुठलाही प्रिंट मीडिया, कुठलाही इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा समाज जीवनामध्ये या संदर्भामध्ये कुठली चर्चा होत नाही. चर्चा होते ती संविधानिक आरक्षणाच्या संदर्भामध्ये. संविधानिक आरक्षण लागू करण्याची गरज या देशाला का पडली? या देशामध्ये एक मोठा घटक जो 85% आहे याच्यावर सतत अन्याय अत्याचार होत आहे आणि ते सामाजिक अन्याय, सामाजिक त्यांचा जो दर्जा आहे त्याच्या कारणामुळे ती होत आहे. आणि या समाजाचा 85% बहुजन समाजाचा दर्जा उंचावण्यासाठी त्यांचं वर्गीकरण SC, ST, OBC असं करण्यात आलेलं आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की SC STचं आरक्षण हे संविधान लागू होण्यापूर्वीच या देशामध्ये लागू झालं होतं. संविधानामध्ये त्याला कायदेशीर पॉलिसीमध्ये त्याला फ्रेम करण्यात आलं. OBCच्या आरक्षणासाठी एक मोठा लढा या देशामध्ये झाला आणि OBCला ज्यावेळेस 52% आरक्षण देण्याची गरज पडली त्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये जे लोक गेले, सुप्रीम कोर्टाचे जे इंदिरा सहानी जजमेंट किंवा मंडल कमिशन जजमेंट म्हटलं जातं, त्या जजमेंटमध्ये हे क्रिमीलेयर आणि 50% अटी घालण्यात आला.
ही 50% संविधानिक अट ही सुद्धा असंविधानिक आहे. पण हे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट असल्यामुळे आपण सगळेजण सुप्रीम कोर्टाचे आदर करणारे आहोत, संविधानाचा आदर करणारे आहोत, त्यामुळे ह्या गोष्टीचा सगळ्यांनी आपल्याला स्वीकार करावा लागला. सुप्रीम कोर्टाने जे आरक्षणाची मर्यादा ही 50% वाढवता येत नसल्यामुळे ओबीसींना 27% आरक्षण दिलं. त्याचप्रमाणे क्रीमी लेअर ओबीसीसाठी ओबीसीमध्ये असं मानलं गेलं की काही वर्ग साधन संपन्न आहे आणि त्यांना जर आरक्षण दिलं गेलं तर जे दुर्लक्षित घटक आहेत त्यांना मिळणार नाही, म्हणून हे क्रीमी लेअर लागू करण्यात आलं. पण त्याही काळात ज्यावेळेस मंडल कमिशन नंतर हे क्रीमी लेअर लागू केलं होतं त्यावेळेस आम्ही समाज जीवनातून या सगळ्या ज्या काही संघटना होत्या, ज्या मानवतावादी संघटना होत्या, ज्या संविधानिक आरक्षणाच्या बाजूच्या ज्या संघटना होत्या, यांनी याला मोठ्या प्रमाणात विरोध केला होता. आणि त्या काळात सुप्रीम कोर्टाचा आदर म्हणून या गोष्टी सगळ्यांनी त्या समाज जीवनामध्ये लागू झाल्या आणि क्रीमी लेअर ओबीसीसाठी आणि वर्गीकरण सुद्धा ओबीसीसाठी अबकडाच्या माध्यमातून लागू झालं काही कालांतराने. आता ही गोष्ट SC ST साठी सुद्धा लागू होणार आहे. आता ह्या आज जी सरकार जे मनुवादी मानसिकतेचे जे लोक आहेत, ते जे सत्तेमध्ये बसलेले आहेत, त्यांना लवकरात लवकर ही आरक्षण व्यवस्था, जी सामाजिक आरक्षण व्यवस्था आहे, तिला खतम करायचं आहे. तिला त्यांना का बरं खतम करावं असं वाटतं? कारण हे या त्यांच्या मनुवादी व्यवस्थेला उद्ध्वस्त करण्यासाठी जे काही लोक ज्यांच्याकडे आर्थिक साधनं, बुद्धी, पैसा, वेळ देण्याची क्षमता निर्माण झाली आहे, ती सगळी व्यवस्था ही या आरक्षण व्यवस्थेमधून निर्माण झालेली आहे. तर ही आरक्षण व्यवस्था, हे संविधानिक व्यवस्था, हे संविधानिक आरक्षण त्यांना लवकरात लवकर संपवायचं आहे. त्यामुळं ते वेगवेगळे हातखंडे वेळोवेळी वापरत आहेत. तर त्यासाठी त्यांनी आता ज्या पद्धतीने ओबीसीचं वर्गीकरण केलं, त्यासाठी त्यांनी आता SC STचं सुद्धा केलेलं आहे. ज्या सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून त्यांनी हे सगळं घडून आणलेलं आहे. आरक्षण व्यवस्था ही सत्ताधाऱ्याच्या गलेची हड्डी आहे. ते ना उगल सकते ना निगल सकते, म्हणजे ते गिळू शकत नाही आणि त्याला समर्थनही करू शकत नाही. तर ह्या ज्या सत्ताधाऱ्यांनी आपल्या ज्या काही मनुवादी सत्ताधाऱ्यांनी आपल्या ज्या भावना आहेत, ते त्यांचं जे मनुवादी संविधानिक जे म्हणजे त्यांना जे ठेच पोहोचवते त्या गोष्टी हटवण्यासाठी त्यांनी सुप्रीम कोर्टाचा आणि न्यायालयाचा आधार घेतलेला आहे. न्यायालयाच्या माध्यमातून या गोष्टी घडवून आणण्याच्या आता मी ह्या सुप्रीम कोर्टाचं जे जजमेंट आलेलं आहे, हे जे अबकड वर्गीकरण आणि क्रिमी लेअरचे जे मुद्दे त्यामध्ये आलेले आहेत, त्या मुद्द्याला मी वेगळ्या दृष्टीने बघत आहे. कारण हे सुप्रीम कोर्टाचं 7 जजेसच्या जजमेंटच्या अगोदर एक 5 जजेसच्या जजमेंटनी एकमत याला आर्टिकल 341 मध्ये ज्या जाती आहेत शेड्यूल कास्टला त्याचं वर्गीकरण करता येत नाही, असं 5 जजेसच्या जजमेंटनी या अगोदर EV Chinnaiah versus Andhra प्रदेशचं जे जजमेंट आहे त्या जजमेंटमध्ये 2004 मध्ये असं सांगितलं की आर्टिकल 341च्या ज्या जाती ऍड झालेल्या आहेत शेड्यूल कास्टमध्ये त्यांचं वर्गीकरण करता येत नाही. आणि दुसरा मुद्दा जो सांगितला गेला आहे की ह्या होमोजिनियस जाती आहेत, यांचे सगळ्यांचे दुःख आणि यांच्या सगळ्यांच्या जे हे होमोजिनियस एक क्लास आहे, हा या क्लासला याच्या वर्गीकरणामध्ये विभागता येत नाही. आणि आता ह्या 7 जजेसच्या जजमेंट, 7 जजेसच्या बेंचनी त्याच्यामध्ये एक जज सोडून 1 विरुद्ध 6 जजेस जे ज्याचे चंद्रचूड साहेब त्याच्यावाले मुख्य न्यायाधीश होते, त्यांनी हे जजमेंट बदललं आणि त्यांनी सांगितलं की हा SC STचा वर्ग हा होमोजिनियस नाही आहे, हा हेट्रोजिनियस आहे. आणि त्याच पद्धतीने यांनी सांगितलं की यांना क्रीमी लेअर सुद्धा लागू करण्यात आला पाहिजे आणि याला बदलता येऊ शकतं. आर्टिकल 341च्या माध्यमातून राज्याला या अधिकार त्यांनी दिलेले आहेत की राज्य हे याला बदलू शकतं. परंतु आपण जर याला हे ते 7 जजेस तेही सुप्रीम कोर्टाचे जजेस आहेत आणि हे 5 जजेस ज्यांनी 2004 मध्ये दिलं तेही सुप्रीम कोर्टाचे जजेस आहेत. ते हे 5 आणि 7 एकूण 12 जजेस होतात. या 12 जजेसचं जर सुप्रीम कोर्टाचे 12 जजेस जर त्यांचं वर्गीकरण आपण जर केलं तर त्याच्यामध्ये 6 जजेस जे आहेत त्यांनी या फेवरमध्ये याचं वर्गीकरण करू शकत नाही आर्टिकल 341 नुसार आणि हा होमोजिनियस वर्ग आहे असा निर्णय दिलेला आहे. आणि 6 जजेस जे आता ज्याच्यामध्ये आहेत त्यांनी असं जजमेंट दिलेलं आहे की हे होमोजिनियस वर्ग नाही आहे आणि आर्टिकल 341 नुसार याचं वर्गीकरण करता येते. मग मला असं म्हणायचं आहे की सुप्रीम कोर्टामध्ये जे जजेस बसलेले आहेत ते वेळ प्रसंगी आपले निर्णय सत्ताधाऱ्याच्या जसे सत्ताधारी आहेत तशा प्रमाणात ते बदलत आहेत. तर आजच्या सत्ताधाऱ्यांचा दबाव हा न्यायालयावर आहे असं यातून दिसून येतं. याच्या अगोदरचं जे जजमेंट होतं आंध्र प्रदेशवर EV Chinnaiah, या जजमेंटमध्ये 5 जजेसनी एकमताने हा निर्णय दिलेला आहे. मग हे 5ही जजेस तर सुप्रीम कोर्टाचे जजेस होते ना, मग हे 7 जजेसला याला हायर बेंचेसला गेल्यानंतर हे सुप्रीम कोर्टाचं मत 7 कसं चेंज झालं की ते 1 विरुद्ध 6 गेलं? म्हणजे हे सगळं शंकास्पद आहे. म्हणजे या देशामध्ये सत्ताधारी बदललं की न्यायव्यवस्थेचा निर्णय सुद्धा बदलतात. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे हे जे अबकड वर्गीकरण होणार आहे, ह्या अबकड वर्गीकरणाला आमच्या आज हा सुप्रीम कोर्टाचा जजमेंट आहे. लोक काही खासदार सरकारकडे गेले आणि सरकारला सांगितले की हा निर्णय लागू करू नका, असं होऊ शकत नाही. हा आज न उद्या हे जजमेंट लागू करावंच लागेल. कारण जर कोणी या जजमेंटच्या हे जजमेंट लागू केलं नाही म्हणून पुन्हा जर सुप्रीम कोर्टात गेले तर सुप्रीम कोर्टाचा अवमान होईल आणि हे जे सरकार आहे हे सरकार बरखास्त होईल.
हे सरकारला बरखास्त करावं लागेल, या सरकारला बरखास्त करावं लागेल. हे असं आमच्या समाजाने जे लोक याचे पीडित हो, याच्या परिणाम होणार आहे, या लोकांना असं समजू नये की हे होणार नाही, हे होऊ शकते, कधीही होऊ शकते, कारण हे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे. याला बदलण्यासाठी पार्लमेंटमध्येच याला बदलावं लागेल. जर समजा ह्या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटला जर लागू केलं तर पुन्हा आमच्या अडचणी वाढणार आहेत. तर मला हे सांगायचं आहे की हे जजमेंटला आपण सर्वांनी सिरियसली म्हणजे या संदर्भाने विचार केला पाहिजे. दुसरं, याच्यामध्ये जे अबकडचं जे वर्गीकरण आहे, या वर्गीकरणाच्या मध्ये आता अवर्गीकरणामध्ये कोणत्या जाती टाकायच्या, ब मध्ये कोणत्या जाती, क मध्ये कशा कोणत्या टाकायच्या, ड मध्ये कोणत्या टाकायच्या, हे यांच्या राज्य सरकारांसर्व अडचणी निर्माण झालेल्या आहेत. तर ह्या अडचणी ज्या जाती जनगणना झाल्यानंतर यांच्यानंतर या जातीय जनगणनेची जी आम्ही डिमांड करत आहोत ती या ज्या समाज घटकाला हक्क आणि अधिकार मिळाला नाही त्यांना पुन्हा मिळावे म्हणून आपण जी समाज जीवनातून डिमांड केली होती ती डिमांड आज या जातीय जनगणनेचा जो परिणाम येणार आहे, जे सत्तेत बसलेले लोक आहेत त्याला त्याच्या विरोधी कामासाठी करू शकतात. कारण जाती जनगणनेचा जो आकडा येणार आहे त्याचा उपयोग हा दोन्ही प्रकारे होणार आहे. ही दुधारी तलवार आहे. जाती आधारित जनगणना म्हणजे दुधारी तलवार आहे, ज्याच्या हातात ती तलवार आहे ती त्या पद्धतीने ती चालवल्या जाणार आहे. तर हो, ह्या जाती आधारित जनगणना आल्यानंतर हे अबकड वर्गीकरणासाठी संख्या निर्माण होईल आणि ही संख्या निर्माण झाल्यानंतर राज्य सरकार आज जे शांत बसलेली आहे जातीची जनगणना नसल्यामुळे ती येणाऱ्या काळामध्ये ती सक्रिय होईल आणि ती राज्य सरकार सक्रिय झाल्यानंतर ते त्या ठिकाणल्या ज्या जाती आहेत ज्या डिमांड करत आहेत त्या की वर्गीकरण झालं पाहिजे. काही जाती ज्या अशा आहेत की त्यांना ज्यांना समज नाही, काही जातीच्या नेत्यांना समज नाही आणि ते वर्गीकरणाची मागणी करत आहेत. मला या ठिकाणी म्हणजे आज ज्या पद्धतीने यांचं सत्ताधाऱ्यांचं दबाव तंत्र सध्या चालू आहे, मला यातून एक शंका येते की जाती आधारित जनगणनेनंतर या आमच्या समाजामध्ये फूट पाडण्याचं काम जे मनुवादी व्यवस्थेतले लोक आहेत ते जाणीवपूर्वक करणार आहेत. मनुवादी व्यवस्थांना मनुवाद्यांना हे जातीचं वर्गीकरण हवं आहे, कारण जितक्या जातीमध्ये लोक विभागल्या जातील तितका त्यांचा फायदा आहे. आणि आमची जी भूमिका होती, फुले आंबेडकरांची जी भूमिका होती, schedule caste as a class बनला पाहिजे, schedule tribe as a class बनला पाहिजे आणि OBC जातीचा एक क्लास बनला पाहिजे, यामधून याला बाधा पोचते आहे. तर येणाऱ्या काळामध्ये हे होणार आहे. परंतु जर समजा हे कोणत्या जाती आज आम्हाला जे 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 लोक यासाठी आंदोलन करत आहेत की आम्हाला वर्गीकरण लवकर करा आणि आम्हाला अधिकार द्या, पण जर समजा त्या पुढारलेल्या जाती आणि जे आंदोलन करत आहेत त्या जाती एकाच वर्गामध्ये जर आल्या अ अ अ वर्गामध्ये समजा असं गृहीत धरू आपण की अ वर्गामध्ये ज्या त्यांना असं वाटतं की या पुढारलेल्या जाती आणि दुसऱ्या जाती त्या जर आल्या, समजा महाराष्ट्रामध्ये आज ज्या 59 जाती आहेत त्या जर त्या जातीमध्ये ज्या 4 जाती प्रमुख जाती आहेत त्या 4 प्रमुख जातीच्या सगळ्याच्या सगळ्या जाती जर समजा अ वर्गामध्ये आल्या आणि बाकीच्या ब क ड मध्ये आल्या तर ती अडचण होणारच, त्यांच्यासाठी अडचण होणार आहे. हे अजून ठरलेलं नाही अ वर्गामध्ये कोणती आहे ब वर्गामध्ये कोणती आहे. हे जाती आधारित जनगणनेचे आकडे ज्यावेळेस येतील त्यावेळेस हे ठरवण्यात येईल आणि याचा उपयोग आजचे जे सत्ताधारी आहे ते निश्चितच त्यांच्या वोट बँक बनवण्यासाठी आमच्या समाजामध्ये जे शेड्यूल कास्टचा जो प्रबल वर्ग आहे त्याला विभागण्यासाठीच करतील. जे शेड्यूल ट्राईबमध्ये जे प्रबल वर्ग आहेत त्यांना विभाजित करण्यासाठीच ते करणार आहेत. तर याच्यामुळे आमच्या समाजामध्ये एक दुही निर्माण होईल. दुही निर्माण झाल्यामुळे एकमेकांमध्ये जे आम्ही जे सामाजिक ध्रुवीकरण करण्याचं जे मूलनिवासी समाज निर्माण करण्याचे जे स्वप्न बघत आहोत त्यासाठी बाधा निर्माण होणार आहे. तर या मूलनिवासी समाज आम्हाला बनवण्यासाठी SC ST OBCचं वर्गीकरण हे आमच्यासाठी घातक आहे. कारण त्या ज्या समाजामध्ये आम्ही ज्या एक क्लास निर्माण करण्यासाठी बहुजन समाज मूलनिवासी समाज निर्माण करण्यासाठी अहोरात्र झटत आहोत आणि त्यामध्ये जर समजा हे असल्या पद्धतीने जर जातीय तेढ निर्माण करून वर्गीकरण जर करण्यात आलं तर येणाऱ्या काळामध्ये आमच्यासाठी ही मोठी धोक्याची घंटी आहे. आणि क्रिमी लेअरमुळे जे आज क्रिमी लेअर हा आधार नसून सुद्धा जर क्रिमी लेअर जर लागू झाला तर त्याचाही दुष्परिणाम होणारच आहे. कारण क्रिमी लेअरमुळे एक मोठा जे काही थोडे बहुत वर्ग जे पुढारलेले आहेत ते याच्यामधून बाहेर पडतील आणि ते बाहेर पडल्यामुळे ते समाजाचे घटक राहणार नाहीत आणि ते समाजासाठी त्यांना जे योगदान द्यायचं आहे त्यांना त्यासाठी ती भावना त्यांच्यामध्ये ती राहणार नाही. आज आपण एक उदाहरण बघितलं, एक मोठी घटना जी महाराष्ट्रामध्ये घडली की चीफ जस्टिस ऑफ इंडिया सारख्या माणसाला जे प्रोटोकॉल नाकारण्यात आला त्याचं कारणच हे आहे की त्यांच्याकडे ते सामाजिक दृष्टिकोनातूनच आजही बघितलं जात आहे. ते जरी चीफ जस्टिस ऑफ इंडिया झाले तरीही ते त्यांच्या मनुवादी मानसिकतेच्या लोकांनी त्यांना सामाजिक दृष्टीने बघितलं, म्हणूनच त्यांना त्यांना जो मान सन्मान मिळायला पाहिजे होता तो मान सन्मान महाराष्ट्रामध्ये मिळाला नाही. राष्ट्रपतीच्या संदर्भामध्ये सुद्धा तसंच झालेलं आहे. याच्या अगोदर पहिले जे राष्ट्रपती होते रामनाथ कोविंद त्यांच्या संदर्भाने तसंच झालेलं आहे की जरी ते समाजाचे SC STचे जरी झाले, किती मोठ्या पदावर गेले तरी त्यांच्यामध्ये हा भेदभाव हा होतोच आहे, अजूनही होतोच आहे. आणि जोपर्यंत भेदभाव होणार आहे तोपर्यंत आमचं जे सामाजिक आरक्षण जे नोकऱ्याचं आणि शिक्षणाचं जे आरक्षण आहे ते संपुष्टात येऊ शकत नाही. ही संविधानिक तरतूद आहे. लोकांना घाबरवण्यासाठी हे सांगितलं जातं की आरक्षण हे 10 वर्षासाठीच होतं आणि ते 10-10 वर्षांनी वाढवण्यात आलं. तर हे केवळ राजकीय आरक्षणासाठी 10 वर्षाची मर्यादा होती. SC ST STच्या आरक्षणासाठी हे जे नोकऱ्याचं आणि शिक्षणाचं जे आरक्षण आहे त्यासाठी आरक्षणाची मर्यादा म्हणजे मर्यादा नाही आहे. तर या भीतीपोटीही काही लोक म्हणजे समज नसल्यामुळे यांच्या बळकामध्ये येत आहे. मला या गोष्टीची जाणीव समाज जीवनातील सर्व घटकांना करून द्यायची आहे आणि त्यासाठी आज मला MNT news Marathi चॅनलने या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी.